हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आज जायचं आहे मार्केटमध्ये. सुयोग गेलेत गुरांना आणि शेळ्यांना, सोबत तो बकरा पण आहे, त्यांना घेऊन चरवायला गेलेत. म्हणजे आता येण्याचा टायमिंगसुद्धा झाला आहे. ते बोलले तू तयारी वगैरे सगळे करून ठेव, मग आलो की आपण निघूया. तर आता फोन केला होता की निघाल काय, तर निघाले आहेत. आणि पाडी पण इथे ओरडते, कारण की पाडीला एकटीला राहायची सवय नाही आहे. भरपूर वेळ झाला की ती अशी ओरडतच बसते. आणि माझं पण इथे जेवण वगैरे सर्व आटपलंय मी, कारण की आता मार्केटमध्ये गेल्यानंतर किती उशीर होईल काय होईल सांगू शकत नाही. पाऊस पण सकाळपासून थांबलाय तर जरा बरं आहे, पण त्याचं काही सांगता येत नाही, मध्येच एखादी सर पण येते. पण पाऊस नसेल ना तर मार्केटमध्ये जरा खरेदी करायला बरं वाटतं. तसं दोन तीन संडे ना आम्ही गेलोच नाही पावसामुळे, पण त-, जाण्याची काही गरज नव्हती. पण आज माझं थोडं थोडं सामान सगळं संपलेलं आहे, म्हणजे बटाटा, टोमॅटो वगैरे. इथून टोमॅटो घेतलं तर जरा महाग पडतातच, पण मार्केटमधून घेतलं तर पाच दहा रुपये आपले वाचतात. म्हणून मग मार्केटमधून मी घेण्याचा प्रयत्न करते जास्तीत जास्त. पण अगदीच काय ऑप्शन नसेल तर मग इथून घेतेच. भाजी वगैरे पण नाही, भाजी वगैरे बघूया एखाद दुसरी असं काहीतरी आणली तर. शक्यतो भाजीसाठी नाही जाते. आणि एक दोन कामं सुद्धा आहेत, तर जसा जसा व्हिडिओ होईल तसं तसं तुम्ही बघत जा, कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आमची माऊ बसली आहे. कशाला ओरडते? येत आहेत, येणार सगळे आता. तिला ना छो-, थोडा थोडा असा लांबचा पण आवाज कसा येतोच ना, घु-, घुंगरूंचा वगैरे, आणि गायींच्या गळ्यामध्ये घंटी वगैरे आहे, तर तो आवाज जरा इथपर्यंत येतोच, जरी त्या लांब असल्या तरी. त्यामुळे ना तिला अशी चाहूल लागते बरोबर, आणि ती ओरडायला सुरुवात करते. खुश होते पण ती एकदम, नाही तर मगासपासून नुसतं ओरडून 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 माझं डोकं खाते ती, है ना? ओरडतेस ना भरपूर? तिला वाटत असेल ना आता सगळी होती आणि मी एकटीच आहे, त्यामुळे ती ओरडते. कोंबडी तिकडे बसली आहे कुडूक धरून, तिची अंडी घालून झाली आहेत आणि आता ती तिला रोवणीला बसवायची आहे. त्या कोंबड्यांना सगळ्यांना आतमध्ये घेतलंय, नाही तर आम्ही आता बाहेर ठेवतच नाही काय, कुठे जायचं असेल तर, नाही तर एक एक कोंबडी ती गायबच होणार. माऊला पण चिकन आणि भात वगैरे दिलेला आहे, सकाळी पण दिला. आता म्हटलं निघायचं आहे तर आधी थोडंसं देऊन जाते, म्हणजे आम्हाला किती यायला उशीर होईल काय होईल माहिती नाही, तर तिचं पोट उपाशी नको. आम्ही कसं एखाद्या वेळेस बाहेर पण नाश्ता करून येऊ शकतो, तसं आम्ही बाहेर गेले तर शक्यतो नाश्ता करत नाही, सकाळी नाश्ता आम्ही करूनच जातो. तसं आज पण केलाय फोडणीचा भात. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला सारखा त्या पाडीचाच आवाज येत असेल, म्हणजे आमच्या चिंगीचा.
चिंगी नाव ना अजून तोंडात बसत नाहीये, पाडी पाडीच येते. सवय मला करावी लागणार आहे चिंगी बोलायची तिला. वसूचं वगैरे नाव ठेवलं होतं ना, तर ते कसं वसूचं नाव ठेवायच्या अगोदरच आमच्या तोंडात ते असं बोलताना आम्ही बोलायचो वसू वगैरे असं, त्यामुळे ते लक्षात राहिलंय. पण चिंगी बोलायची पण सवय करू. तर ह्या दोघी आल्यात, राधा आणि आमची बाबी. अजून बकऱ्या यायच्या आहेत, वसू यायची आहे, डॉली यायची आहे आणि ही गौरी पण यायची आहे. त्या पुढे गेल्या काय, त्यांचा कसा टायमिंग टायमिंग झाल्याशिवाय त्या येत नाही. पण आम्हाला कधी असं मार्केटमध्ये जायचं असेल तर लवकर आणावं लागतं त्यांना, आणि लवकर यायला त्या मागत नाही, कारण त्यांची पोटं प्रॉपर भरलेली नसतात. तरी सुयोग घेऊन चरवत होते. असे सगळे मातीचे पाय येतात. वाडा भरपूर वेळा तरी साफ करावाच लागतो झाडू मारायला. मग त्या येतील की ना आता रा गौरी आणि परत जाऊन आणावं लागेल ना.
त्याच्यापेक्षा ना ती जेवण एक दीड वाजता गेलं परवडतं.
हा तेच होतंय.
त्याच्यात पाटणं धावून धावून जीव जातो.
गुरांना लवकर आणायचं म्हटलं तरी ना गुरं लवकर येत नाहीत आणि सुयोगना तीन चार वेळा फेऱ्या मारायला लागतात कुठे जायचं असेल तर त्यांना आणण्यासाठी. कारण आता कसं हिरवा चारा आहे ना, तर त्या अगदी पोट भरेपर्यंत चरत असतात, म्हणजे पोट त्यांचं भरतच नाही. नाही त्यांना आणलं तर त्या दिवसभर पण बाहेर राहतील. पण काय, आपण कुठे बाहेर जात असलं तर आपली गुरं आपल्या वाड्यात असलेली बरी, आणि आम्ही शक्यतो बाहेर ठेवून जात नाही. गुरं गुरं असू दे, कोंबडी असू दे, काही बाहेर नाही ठेवत, सर्व घरात ठेवून मग जातो. आले या, चला चला जागेवर चला. तर यांना मी आता बांधून घेते. घेतलं या तिघांना पण बांधून. सुयोग गेलेत पुन्हा गायींना आणायला.
आणि इकडे आता आम्ही बाव नदीवरती थांबलोय. नदीला पाणी बघा किती आहे. तर दोन दिवस पाऊस कमी आहे त्याच्यामुळे पाणी जरा कमी झालंय, नाही तर पाणी खूप होतं. आणि ते तिकडे गणपती विसर्जनसाठी बनवलंय बघा. बाजून पण स्टीलचं लावलंय खाली उतरण्यासाठी. आणि इकडे आमचा उम्या दादा मासे पकडायला आलाय.
ही आहे
स्टिक आहे ना त्याची, काय बोलतात हो ह्यांना?
गरी ना, ह्याला काय बोलतो आपण?
गरी.
गरीच ना, पण ते हे स्टिक सारखी गरी.
स्टिक ना. हा
हम्म. आणि पुढे आहे तंगूस. आणि इथे हे छोटे घुंगरू लावलेत, म्हणजे समजायला आवाज येतो.
असं आहे काय? म्हणजे मासा पकडला गेला की आवाज येतो.
किती पक उम्याला आत्ताच आलायस की?
तो ओढणार ना, तो वारणार.
अच्छा हा हा
आत्ताच आलायस ना?
आता चालू आहे.
आणि इकडे टाकले खाली गरी. आता मासे की खेकडे पण भेटतात? मासेच ना फक्त.
फक्त मासे
आणि हा बारीक तंगूस आहे, तो हाताला वगैरे पण लागतो, कापतो हात जास्त जोरात खेचलं की.
मग कशा तोडणार?
आता एखादा मासा जर भेटला गरीला तर आपल्याला दाखवेल तो.
लगेच येतो लगेच. आता हे आवाज
मिळतात काय
आला तर लगेच पण येतो.
नाही यावा काय समजून.
गेलो होतो
खेकडे आपल्या या पर्यायाला नाहीत ना आता? पाटी छोटे आहेत आणि ते सगळं खोदला नाही त्याच्यामुळे कमी झाले आता.
खेकडा नाही रे, बारीक बारीक राहिले.
आणि हे गरीला असं गांडूळ लावतंय. एका याला की दोन दोन आहेत काय?
कमेंट पण येतात ना बरे, पकडताना दाखवतात.
हा
पण आपल्याकडे कुठे काय, पहिले असायचे तेवढे, आता काय मिळत
हा असा गांडूळ आहे आणि तो गरीला लावतात बघा. हा असा गरीमध्ये ओवायला लागतो.
नाही.
इकडे नाही ना टाकलाय?
इथे एक साईडला टाकलंय आता इथे.
ही एक गरी, हा त्या साईडला दोन गरी आहेत आणि इकडे एक.
हा ते एकाच ठिकाणी टाकायचं नाहीत ना. कुठे पिशवीत? होय काय? पिशवीत आहे बघा.
आणि या पिशवीमध्ये दोन तीन मासे भेटले पण छोटे आहेत.
हम्म. कुठल्या खालच्या होय, वरती नाही ना?
हम्म, त्या बघ वर कशी.
हा, हे
हा, हे दोन तीन मिळालेत.
कुठले मासे पण
कोणता आहे रे हा? हा
सुतेरी आणि काहीतरी परपर हे असे मी बघितले बाकीच्या त्या ठिकाणी.
हा,
हम्म. काही काही ठिकाणी मोठे मोठे मिळतात.
तीन मासे भेटलेत.
बंद करून टाक. पिशवी. एक लांबडा आहे काहीतरी. गरीला लागला ना तर इकडे ह्यांनी घुंगरू लावलाय, म्हणजे तो आवाज येणार आणि कळणार.
हा, हा घुंगरू हलणार आणि आवाज करतो मासा जर गरीला भेटला तर. हे उम्यादाची आयडिया आहे. हा, अच्छा त्याची आहे, त्यांची आयडिया.
तर आपले एक सबस्क्रायबर बोलत होते की खेकडे पकडताना दाखवा, मासे पकडताना दाखवा, पण सुयोगनी नाही दाखवले, कारण की आमच्या तिथे गावामध्ये काय मासे वगैरे आणि असे खेकडे वगैरे मिळत नाही. ही मेघी बाव नदी आहे जी आपल्याला देवरुखला जाताना वाटेत लागते. तुम्ही बऱ्याचदा आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तर ते आमच्या गावातलेच आहेत माने, तर ते इकडे कधी ना कधी येत असतात. पण कसे पकडतात हे दाखवण्याचा तुम्हाला थोडासा प्रयत्न करतोय. तर आम्हाला पुढे काम आहे त्यामुळे आम्ही इथे जास्त वेळ थांबत नाही, पण ते आहेत बराच वेळ. तर येताना आपल्याला दिसतीलच, तेव्हा मग बघू आपण किती मासे पकडलेत त्यांनी. इथे परशुरामवाडीचा धबधबा आहे आणि गाड्या बघा किती लागले. तर हा बघा परशुरामवाडी धबधबा. इथे आता भात शेती बघा कशी पूर्ण असा गालीच्या पसरल्यासारखं वाटतंय, हिरवा हिरवा गार. हे बघा इथे एक आहे छोटासा वॉटरफॉल आणि इथे पण बाजूला भात शेती केलेली आहे. पेट्रोल भरून झालंय आणि आता सुयोग तिकडे पंक्चर काढायला चाललेत, तर मी इकडेच उभी राहते कारण इथे शेड आहे वरती. पेट्रोल भरून झालं आणि टायर जरा पंक्चर होता, तो काढणार होतो, पण आता दोनदा पंक्चर झालाय त्यामुळे टायरच चेंज करतायत. तर आता ते करायला घेतले, आता किती वेळ जाईल माहिती नाही. त्याच्यानंतर जाणार मार्केटमध्ये.
तो दिसला तुमचं तो फाटला गेलो ते तिथे बघ, दिसतोय पांढरा ते बघ.
एवढे असतात ते कुठं? हम्म फाटतात कसे ना पटापट ते. नाही, मागचा चेंज नव्हता ना केलेला ना मागचा आपण
तो झाला याच्या आधी, लॉकडाऊनच्या आधी केला होता.
लॉकडाऊनच्या आधी केलेला, मग तीन वर्ष झाली.
हां, मुंबईला
इथे मागे टेलरकडे आली होती. जे काही शिवायचं असेल ते इकडेच शिवते. गावी आल्यापासून तरी एक दोन कपडे होते तर ते अल्टर करायला दिलेत आणि आता पुढे जाते. कशी आहे? असं नको आहे ते, छोट्या नाही आहेत का अशा?
छोटीवाली नाही काय?
याच्यापेक्षा नाही ठीक आहे.
हे असा फेटा आहे ना, फेटा नको,
हा फेटा नाही म्हणून.
फेटा नको ना आपल्याला.
पेटा
हम्म.
झालं तीन महिन्यांनी. तर काय करायचं? आयब्रो आयब्रो केले. हां
तर मार्केटमधून आम्ही जाऊन आलोय आणि आता वाजलेत पावणे चार. नाश्ता वगैरे बाहेरच केलाय, त्यामुळे आता काही जेवायचं टेन्शन नाही आहे. आणि घरी जाता जाताच देवळे कडा आहे आमच्या गावचा, तर तो तुम्हाला खूप दिवस झाले दाखवायचा दाखवायचा म्हणते, पण मुद्दामून अशी फेरी होत नाही इकडे. गणपतीच्या टायमाला येतोच आम्ही. तर म्हटलं आता पाऊस पण नाहीये तर दाखवते, आवाज तर येत असेल तुम्हाला. हॅलो, आता पाऊस नाही म्हणून, आता पावसामध्ये भरपूर असं धबधबा वाहत असतो. आणि ह्या साईडला गणपती विसर्जन करतात तेव्हा पाणी बरंच असतं, आता जरा कमी आहे. आपण कुठून उतरतो ते त्या साईडने ना?
हा, वरून.
हा. आणि ह्या विहिरीचं पाणी गावाला पोचवतं, ह्याच ना विहिरीचं.
हा, इथे.
हॅलो बाबा, घरी एकदाचे बेडं वगैरे लावलं, सुयोग गेलेत पुढे आणि माईकची चार्जिंग अर्धवटच संपली, त्यामुळे सुयोगने वरून थोडं शूट केलं होतं, वरून कडा दाखवत होते पण ते त्यांचा व्हॉईस काही येत नव्हता. आणि ते आम्ही नाचणं लावलेलं ते दाखवते. तर हे बघा, हळूहळू ग्रोथ होते. लावलं होतं आम्ही तेव्हा एकदमच छोटे छोटे होते, म्हणजे एवढ्या साईजचे होते, पण आता जरा वाढत आहेत. आणि लावताना क्रॉस लावलं होतं, जे की तुम्ही बघितलातच, पण जेव्हा ते मुळं धरतात तेव्हा ते सरळ होतात. तर बघूया किती, म्हणजे काय एवढं आयडिया नाही ना आम्हाला, लावायचं काम केलं आहे आम्ही, पण बघू आता पुढे पुढे कसं काय ते. चला जाऊया आपण घरी. ती बघा कशी बघते बकरी, त्या ते लोक बरोबर बघणार. तिथे बाजूला बाबी आहे तर ती पण बघते आणि तिचा पण लक्ष आहे बरोबर. काय ग कशी बघते बघा, म्हणजे त्यांना किती समजतं. डॉली जेव्हा लहान होती तेव्हा आवाज द्यायची, पण आता डॉली त्या साईडला असते ना, त्यामुळे तिला काय एवढं इथे तिचं लक्ष जातो. आणि आता लिंबूचं झाड पण चांगलं वाढतंय, तेजपत्ता पण वाढतोय. आणि ही मधली नारळी नाही, ती आईने दिली होती माझ्या मुंबईवरून, जे आपल्या देवा देवघरात असते ना चेंज केलेली, तर ती होती आणि तिला ग्रोथ खूप आहे. ती आमच्या घरातली आहे आणि ही विकतची आहे. आज ना मार्केटमध्ये मखमली अशा विकायला होते, सेम असे, म्हणजे एवढे हाईटनी ना हो. मखमली पण विकतात हे मी पहिल्यांदाच बघितलं.
आणि तिकडे हळद पण आपली होते व्यवस्थित. भुईमुग पण आता हळूहळू वाढत आहेत. आधी आम्हाला वाटलेलं की काय होत आहेत की नाही होत काय माहिती, पण प्रत्येक बांधावरती जेवढे पेरलेले ना तेवढे नाही झालेत. पण ठीक आहे, पहिलाच एक्सपिरियन्स आहे आमचा हळदीचा पण आणि भुईमुगाचा पण, म्हणजे ह्या सगळ्याच गोष्टींचा. उन्हाळी भाजी करत होतो तो वेगळा एक्सपिरियन्स आणि आता पावसाळी करतोय तो वेगळा. हे माऊ, काय ग माऊबाई, कुठे चालली? कुठे जातेस नक्की? माऊ, भातू खात होतीस? किचनमध्ये काय करत होतीस? किचनमध्ये काय करत होती तू? आम्ही जायच्या आधीच ना मार्केट सगळं उठलं होतं आणि आता पावसाच्या टायमाला जास्त वेळ बसत नाही ती लोक, नाही तर चार वाजेपर्यंत असतात. पण आम्हाला मार्केटमध्ये जाय जाईपर्यंत दोन वाजले, तर काहीच नव्हतं. मच्छी तर अजिबातच नाही काय, त्यामुळे आम्ही काय आणली पण नाही. आणि आता पावसातून त्या मच्छी नकोशाच वाटतात, कारण बर्फातल्या असतात आणि दुसऱ्या त्या गोड्या पाण्यातल्या पण त्या काय आम्ही खात नाही. भाजी तर काय आपल्याला नव्हती घ्यायची, पण टोमॅटो वगैरे जे काय थोडंफार घ्यायचं होतं ते घेतलं आणि निघाले. हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही बघितलातच मार्केटमधून येईपर्यंत आम्हाला चार वाजले. त्यानंतर दूध काढायचा टायमिंग झाला. आज काय पडायला मिळाला नाही तासभर पण, आणि जेवलो तर नाहीच कारण बाहेरून नाश्ता करून आलो होतो. आता वाजले साडेआठ. आता लवकर जेवणार आहे, म्हणजे नऊ वाजेपर्यंत जेवू. नेहमी आम्ही साडेनऊपर्यंत जेवतो. आजच्या व्हिडिओत तुम्ही बघितलातच की आपण मार्केटला जाताना आपल्याला जी मेघी बावनदी जाते, बावनदी लागते, तिकडे उमेश दादा म्हणजे आमच्या गावातलेच आहेत, ते घरीने मासे पकडत होते. दोन तीन मासे त्यांना मिळाले होते, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. नंतर आम्ही जास्त वेळ थांबलो असतो, पण आम्हाला पुढे जाऊन दोन चार कामं होती आणि आम्ही त्यांना विचारलं पण की तुम्ही किती वेळ थांबाल, तर दोन तीन दोन तास वगैरे ते बोलले की थांबेन म्हणून, पण आम्हालाच यायला हां नुकतेच आले होते ते, म्हणून ते मासे दोन तीनच मिळाले त्यांना.
नुकतं झालं, नुकते झालं.
आणि त्यांच्यासोबत पण ते एक अजून दादा होतेच ना.
आम्ही काय दहा पंधरा मिनिटं थांबलो पण ते काय मासा मिळत नाही.
हां, मासा कसा लगेच मिळत नाही ना, गरीला लागल्या लागल्या मिळेलच असं नाही आहे. कधी कधी लगेच पण मिळतो, कधी कधी बराच वेळ पण जातो. तेवढा वेळ आमच्याकडे नव्हता थांबायला, कारण आम्हाला पुढे जाऊन कामं होती आणि रिटर्न घरी पण टायमावर यायचं होतं. तर आम्ही गेलो आणि येईपर्यंत आम्हालाच उशीर झाला, चार वाजलेच. तर बघितलं तर ते नव्हते, म्हणजे आमचे आमच्या गावातले दादा नव्हते, उमेश दादा, त्यांच्यासोबत जे दुसरे होते ना ते होते. तर त्यांना विचारलं मी, मिळाले का मासे, तर दोन चारच मिळाले तेव्हा, पण जास्त नाही मिळाले आज मासे असं ते बोलले. नाहीतर आणि पाणी जरा गढूळ असेल तर मासे मिळतात ना जास्त.
हा, दोन दिवस पाऊस नाही ना.
दोन दिवस पाऊस नाही ना, निवळ पाणी असेल तर मासे जास्त करून मिळत नाही. पण एक आपलं तुम्हाला पण बघायचं होतं की मासे वगैरे कसे पकडतात ते, कारण की आमच्या व्हिडिओमध्ये हे सगळं काही आम्ही दाखवलं नाही, कारण आमच्या गावामध्ये मासे खेकडे वगैरे असं काही मिळत नाही आहे सध्या, पर्याय मोठा केल्यामुळे केल्यामुळे. पण म्हटलं जाता जाता ते दादा दिसलेच आम्हाला आणि मासे पकडतच होते गरीने. म्हटलं आपण थोडा वेळ थांबून शूट करून दाखवूया, तेवढंच असं समाधान दाखवल्यासारखं. तर अशा प्रकारे दाखवलेलं आहे तुम्हाला. I hope की तुम्हाला आवडलं असेल. तर चला मग व्हिडिओ व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मासे पकडण्याचा, म्हणजे गरीला गांडूळ वगैरे लावतात ना, गांडूळ कसा लावतात हे आपलं थोडक्यात थोडक्यात दाखवलं आहे. मी तुमच्याशी इथे बोलते तर तिकडून सुयोग काय तरी मध्ये मध्ये बोलतात, म्हणून माझं लक्ष सारखा तिकडे जातोय. ते काय बोलताय?
मला पण जुने दिवस माझे आठवले. आम्ही असेच पकडायचो पहिले मासे गरीला लावून.
हां, सुयोग बोलतायत की त्यांना पण त्यांचे जुने <laughs> जुने दिवस आठवले.
पण आमच्याकडे अशी प्रोफेशनल गरी नाही, आम्ही अशी काठी घ्यायचो आणि त्याला पुढे बांधायचो.
इथे येऊन बोला ना कॅमेऱ्यासमोर, सगळं पाठवूनच बोलतात कॅमेऱ्याच्या, पुढून बोलणार नाहीत. तर ते म्हणतात की जुने दिवस त्यांचे पण आठवले, पण ते बोल ते काय पहिले असे गरीने वगैरे नाही पकडायचे, कारण त्यावेळेला काय अशा स्टिक वगैरे नव्हत्या, नाहीतर जास्त करून लोक पागवून पकडायची, म्हणजे ते असं जाळी वगैरे ह्या गोष्टी मला थोड्याफार माहिती आहेत, म्हणजे माझ्या पप्पांकडून ऐकून वगैरे, मी असं प्रत्यक्ष काय बघितलेलं नाही आहे. पण आता हे सगळं स्टिक वगैरे आली आहे नवीन नवीन, त्यामुळे मासे पकडणे पण इझी जाते. तर चला मग जास्त बडबड झाली आणि आजचा व्हिडिओ पण खूप मोठा झाला आहे. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मासे पकडण्याचा तो मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, good night, take care.